ह्या माझा गावनात गेला. दुसऱ्या घरातले गेले, कुणाची कुणाला नका साहेब, घरातल्या घरातच गेले. माझं पाणी इतकं आलं, मला उचलून आणले.
आता
नाही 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 नाही.
जगत्या म्हणून वाटलंच नाही.
संपूर्ण गाव अडकलंय, 5 जण बेपत्ता, तिघींचा मृत्यू, शेकडो जनावरं दगावली आहेत. नांदेडच्या मुखेडमध्ये पावसानं थैमान घातलंय. 20 तासांनंतरही मुखेडच्या 6 गावांना पाण्याचा वेढा कायम असून शेकडो लोक अडकले आहेत. बेपत्ता असलेल्या 5 जणांपैकी भीमाबाई मादाळे, गंगाबाई मादाळे आणि ललिताबाई भोसले या 3 महिलांचा 15 तासांच्या शोध मोहिमेनंतर मृतदेह सापडला. तर पिराजी थोटवे, चंद्रकला शिंदे हे अजूनही बेपत्ता आहेत. नेमकं गावात घडलं काय ऐकूयात.
झोपेतच अचानक पाणी आलं साहेब. उठल्या आणि पाणी आलं, पाणी आलं म्हणले की उठल्या की बघल्या नकल चौकड, मग पाणी आल्या म्हणजे शेळ्या सोडल्या, ढोरं सोडल्या, वरी हाणून टाकल्या. वरल्या घरी आलो, सासऱ्याला धरून हात धरून नेऊ लागतो.
हां.
वरल्या घरी 30% पाणी येणार आहे म्हणले साहेब लोक आतापर्यंत आम्हाला.
हं.
30% म्हणताना आम्ही नकर हे केल्या, वरल्या घरी येणार नाही पाणी म्हणून वरी नेऊन बसिल्या, चलत नेऊन, चलत नेऊन बसिल्या की मध्ये बगजे बगजे तर पाणी घरात त्याला धरून बसूजे तर कना छातीला पाणी आलं.
हं.
छातीला पाणी आलं, सुधारणा गेलं, आणायला गेलं, सोडून देऊन आम्ही निघून आल्या. आम्हाला नरड्या पत्र पाणी आलं, आम्हाला चलायला आमचा जीव वाचून घ्यायचा आम्हाला आता सोडून देऊन निघून आल्या देशाच्या वाड्यावर.
हं.
देश पांड्याच्या वाड्यावर आल्या की तिथं पाणी त्याच्या बी नरड्याला पाणी आलं, गळ्याला वरी उच्चावर देखील.
हां.
तिथून आल्या ना मग आणि वरी जाऊन त्या बुरुजावर बसल्या, झाडं होते, झाडावर बसल्या रात्रभर. आत्ता नाव येऊ लागले, तवा येऊ लागले म्हणून साहेब लोक बकळ फोन केले, तरी कोणीच आणलं आम्हाला 9ला ते नाव येऊन काढले.
हं. वाटलं होतं का जगताल म्हणून आता?
जगना म्हणूनच वाटलं आम्हाला.
हां.
हा आता वाचना आता आमची सरलं तिथं संपलं म्हणजे.
लोक वाहून गेले गावातले काय?
गेले की 5 सासरा गेले, झालं,
हां.
बाप गेला आमचा,
दुसऱ्या बाया गेला, आता संसार तर गेलाच, हातातला सासरा बी गेला, पाप चांगले होते. आणि.
गावात पूर आल्यानं शेकडो जनावरं दगावली आहेत. दुसरीकडं गावकऱ्यांनी जीव वाचवण्यासाठी काही जणांनी झाडावर, मस्जिदीवर, घरातील छतावर, पत्र्यावर आसरा घेतला आणि तिथेच रात्रभर अडकून पडले. सकाळी NDRF, SDRF, अग्निशमन दल, QRT, police दल हे गावात पोहोचून बचाव कार्य सुरू झालं. पण ज्यांच्या जीवावर बेतलं त्यांना हा धक्का हादरवणारा होता.
माझा बाप गेला साहेब, ह्या माझा गावनात गेला.
वाचवायचा प्रयत्न केला नाही का?
बकळ गेले आणायला गेलं साहेब, छाती फोडून वरून गेले, आम्हीच फोडून जायचं.
जाया बाबाला कुणाची दे कुणाला नका, ज्याच्या त्याला घाबरं सुटलं. पाणी थोडं थोडं दिसा मासा वर येऊ लागला अंगाच्या वर. आता कसं करा, कोण मरण कोण वाचन नाही. आमचा भाऊ आम्हाला सगळ्याला वाड्यात घेऊन गेला. देते
जनावर वाहिले का?
जनावर गेले वाहून, दुसन घसून घरातले गेले, कुणाची दे कुणाला नका साहेब, घरातल्या घरातच गेले आम्ही.
गेले जाणार
असं कधी बघले होतं का चित्र?
असं कधीच नाही साहेब, आमचं हेच घटना घडली.
कधीच बघल्या नाही, हेच घटना घडली बघा.
आम्हाला बापानं गेला माझा निघून.
किती वय होतं बापाचं?
माझा बाप 10 वर्ष तगत नव्हता. माझा बाप शेताने ढोर वासरे वळून म्हणजे आमच्या जागेला चलत येवाव. माझा बाप चलत येऊन आम्हाला गुंटी घेऊन घरला पळून.
बापानं वाचवलं तुम्हाला?
बापानं आम्हाला एवढे मोठे केले साहेब, कुण्या गरीबाच्या घरी बघून दिले, आम्ही संसार केल्या.
हेच बघल्या पाणी आता बघल्या, वरी आल्या, बापाला सोडून दिल्या, मला उचलून आधार आणून बसले तिथं बघा वाड्यामध्ये.
हां हां हां
मला मला चलायला गेलं काय ना गेलं, माझ्या पाणी इतकं आलं, मला उचलून आणले.
हम्म.
या सगळ्या बहिणी आहेत, भाव आहेत, माझ्या वडील, आम्हाला काही सुधारणा गेलं बघा साहेब.
हां, असं बघल्या होत्या का कवा?
हां, आम्ही कवाच बघल्या नाही, आम्हाला या अचानक घडलं ही.
भाऊ भावजय आल्या होत्या बघायला.
बापाला बघायला आल्या साहेब.
थांबा.
आल्या होत्या, राहिले येऊन राहिले तर अचानकच एकला पाणी सुरू झालं. आता त्यांना जीवच वाचून घ्यायचं पडलं आम्हाला. आता तस घरी गेलं तर घरी बी पाणी आलं, धन धन धनान आल्या, इतक्या पाण्यामध्ये देशाच्या ह्याच्यामध्ये आल्या, घरामध्ये तर येऊन बसल्या येऊन.
हम्म. मग तुम्हाला बोटनं वाचवल्यावर वाटलं का तुम्ही जगताल म्हणून आता?
नाही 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 नाही.
जगत्या म्हणून वाटलंच नाही. ती ही आणली होती असं लावून न्यायला, तर आम्ही येईना म्हणल्या, मेल्या तर मेल्या म्हणले. आता तिथंच बसल्या तर मागून ती बोलिली, मग नंतर तिच्यात बसून आले आम्ही.
हम्म.
आतापर्यंत 200 जणांना पुराच्या पाण्यातून बाहेर काढून त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलंय. 100 नागरिक अडकले असून बचाव कार्य सुरू असल्याची माहिती आहे. नांदेड जिल्ह्यातील मुखेड तालुक्यात भारतीय सैन्य दल हे तळ ठोकून असून या दलात एकूण 63 जवान, 2 अधिकारी आणि 10 वाहनांचा समावेश आहे. आवश्यकतेनुसार प्रशासन या तुकडीला निर्देश देणार आहे. नांदेड जिल्ह्यात सगळ्याच तालुक्यात मागच्या काही दिवसांपासून सतत पाऊस सुरू आहे. शनिवारी रात्री हिमायतनगर, कंधार, किनवट, माहूर, लोहा या तालुक्यात मुसळधार पाऊस बरसला. पैनगंगा नदीला आलेल्या पुरामुळे हिमायतनगरमध्ये शेती पिकाचं मोठं नुकसान झालं. रविवारी रात्री मुखेड तालुक्यातील काही भागात ढगफुटी सदृश्य पाऊस झाला. लेंडी प्रकल्प ओव्हरफ्लो होऊन पाणी शिरल्यानं भिंगोली, भेंडेगाव, हसनाळ, रावणगाव, भासवाडी, सांगवी भादेव या गावांना वेढा घातला.
25 तास उलटूनही गावात बचाव कार्य सुरू आहे. मुख्यमंत्र्यांनी या पूर परिस्थितीचा आढावा घेतलाय आणि निवारा केंद्रात राहणाऱ्या नागरिकांना भोजन, शुद्ध पाणी, पांघरून या सोयी प्राधान्यानं द्या असे निर्देश सुद्धा दिले आहेत. विष्णुपुरी प्रकल्पाकडे लक्ष द्यायला सांगितलंय आणि अलर्ट राहण्याच्या सूचना अधिकाऱ्यांना दिल्यात. विष्णुपुरी प्रकल्प 100% भरल्यानं प्रकल्पाचे 10 दरवाजे उघडण्यात आले आहेत. विष्णुपुरी प्रकल्पातून जवळपास 1,04,882 क्युसेक इतक्या वेगानं गोदावरी नदीपात्रात पाण्याचा विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असून गोवर्धन घाट इथल्या स्मशानभूमीच्या काठापर्यंत पाणी पोहोचलंय. सध्या विष्णुपुरी प्रकल्पात पाण्याची आवक सुरू आहे आणि त्यामुळे प्रकल्पाचे काही दरवाजे उघडण्याची शक्यता आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात दरवाजे उघडण्याची ही पहिलीच वेळ आहे. दरम्यान गोदावरी नदी दुथडी भरून वाहत असल्यानं जिल्हा प्रशासनानं नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशाराही दिलाय. मुखेडमधली पूर परिस्थिती आता नियंत्रणात असली तरी बचाव कार्य आणि मदत कार्य अजूनही सुरू आहे. नांदेडहून नागोराव भांगे पाटलांसह ब्युरो रिपोर्ट, Lokmat.com.